नमस्कार मंडळी, मी चैताली तुमचं पुन्हा एकदा Only Maniniमध्ये खूप खूप स्वागत करते. आज मी आले ठाण्यात आणि ठाण्यामध्ये भरलं exhibition, ते वुमन्स डे स्पेशल आहे. Consumer Trade Fair यांचं हे exhibition आहे. ते सात मार्च पासून सुरू झालं असून सोळा मार्च पर्यंत असणार आहे. येथे तुम्हाला exhibition मध्ये अगदी महिलांचे अ, दागदागिने असू देत, कलेक्शन, वुमन summer collection असू देत किंवा बॅग्स असू देत, असं सगळं exhibition मध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आज मी तुम्हाला हेच exhibition एक्सप्लोर करणार आहे. चला पाहूयात की exhibition मध्ये नक्की कोणते कोणते स्टॉल आहेत आणि काय काय आपल्याला पाहायला मिळणार आहे. आताच आपण आता exhibition मध्ये एंट्री केलेली आहे आणि तुम्हाला बरेचसे स्टॉल दिसत आहेत. अगदी summer collection असू देत किंवा दागदागिने असू देत, खायच्या प्यायच्या सगळ्या वस्तू ह्या तुम्हाला एकाच छताखाली मिळणार आहेत आणि त्याही रिझनेबल प्राइस मध्ये. चला पाहूयात की नक्की आतमध्ये काय काय आहे. हम्म, इथे मस्तपैकी मला कलरफुल साड्या सुद्धा दिसतात. अगदी कॉटनच्या असू देत, जरीच्या असू देत, अशा साड्यांचं कलेक्शन आहे. कलरफुल साड्या आहेत. तुम्हाला जर साड्यांची खरेदी करायची असेल तर नक्कीच तुम्ही या exhibition ला भेट देऊ शकता. हे exhibition सोळा मार्च पर्यंत असणार आहे. या स्टॉलवरती अगदी अ, गणपतीच्या मूर्ती असू देत किंवा देवदेवतांच्या मूर्ती, फोटो सुद्धा इथे तुम्हाला मिळणार आहेत. अ, मूर्तीच नाही तर हे बघा इथे लॉकेट सुद्धा आहेत वेगवेगळे. हे बघा इथे जर तुम्ही पाहिलं तर हे बघा, आणि सिल्वर मध्ये आहेत.
अ, मी कविता नायर, कन्झ्युमर सेंटर इव्हेंट्स माझ्या कंपनीचं नेम आहे आणि Consumer Trade Fair ह्या इथल्या प्रदर्शनाचं नाव आहे. म्हणजे माझी सगळी exhibition जर मैदानाची असली तर Consumer Trade Fair आणि हॉलमध्ये असतील तर खरेदी महोत्सव या नावाने इथून रत्नागिरीपर्यंत, म्हणजे साधारण अ, ठाणे डिस्ट्रिक्ट, सबब आणि अ, रत्नागिरी, दापोली, चिपळूण वगैरे अशी आहेत. तर आता इथं घंटाळी मैदान ठाणे पश्चिमेला आपण अ, प्रदर्शन चालू केलं आहे आणि हे सात ते सोळा मार्च आणि मुख्य म्हणजे महिला दिन, वर्ल्ड वुमेन्स डेच्या निमित्ताने हे कायम आपलं प्रदर्शन इथं असतं. ठाण्यातल्या आमच्या सगळ्या ग्राहकांना हे माहितीच आहे जवळजवळ. आणि अ, बरेच वेगवेगळे स्टॉल्स आहेत, तुम्हाला बरेच प्रॉडक्ट्स बघायला मिळतील. नेहमीपेक्षा काही वेगळी प्रॉडक्ट्स इथल्या ग्राहकांना बघायला मिळतील. तर तुमच्या चॅनलद्वारे मी सगळ्यांना आवाहन करते की सगळ्यांनी सोळा तारखेपर्यंत सकाळी अकरा ते रात्री नऊ पर्यंत जरूर भेट द्या. फक्त रंगपंचमीच्या दिवशी दुपारी तीन ते रात्री नऊ असं टायमिंग आहे.
हाय, नमस्ते. माझं नाव अमृता. माझं हे प्रोडक्टचं नाव आहे Amruta art and craft studio. आपल्याकडे छोटे छोटे मोठे वस्तू पण आहेत. ते सगळं हँडमेड आहेत, हाताने केलेले आहेत आणि वेट टिश्यूने साफ पण करू शकतो. कलर वगैरे कशाचाच जाणार नाही. हे मराठी की होल्डर आहे. याच्यामध्ये छोटं पण आहे फ्रीज मॅग्नेट आणि ही मोठी साईज पण आहे.
प्राईस ह्याची दोन हजार आहे आणि चोवीस इंचाचा आहे ना ते तीन हजारला आहे. हे वेट टिश्यूने साफ करू शकते, कलर वगैरे कशाचा जाणार नाही. हे फ्रीज मॅग्नेट आहे. हे इयरिंग्स पण मी स्वतः बनवलेले आहेत. यांची दोनशे दो हे तीनशे, हे तीनशे, हे दोनशे असे वेगवेगळे डिफरंट डिफरंट प्राईस आहे. हे पण हे हँडमेडच आहे, हातानेच केलेले आहेत. हे पण एम डी एफ बोर्डवरतीच केले आहे, लाईट वेट आहे.
म्हणजे मंगळसूत्र, कानातले हे दोन्ही पूर्ण सेटच आहे तुमच्याकडे आणि बरेचसे कलर सुद्धा आहेत म्हणजे
आणि कानातले, हा पूर्ण सेट पाचशेला, हा पाचशेला. कलर पण मिळणार तुम्हाला. हे स्वामींचं की होल्डर पण आहे.
आणि ह्याच्यात पण कलर आहेत ना.
हा हे दोन कलर आहेत त्याच्यामध्ये. हे बघ, हे दोन सहाशे.
याची प्राइस कितीपर्यंत जाते? सहाशे. ह्या काही रे- हे
हे पण की होल्डर, हे मंडाला आर्टमध्ये केलेले आहे, एम डी एफ बोर्डवरती, त्यामुळे खराब वगैरे काही होणार नाही. ओल्या टिश्यू पेपरनं साफ करू शकता. हे शुभलाभ वगैरे आहेत, मोराचे वगैरे इथे लावलेले आहेत व्हरायटी.
नमस्कार, माझं नाव साक्षी. ॲक्च्युली माझ्याकडे अडीचशेपासून थाउजंडपर्यंत नाईटी आहेत. अडीचशेवाला त्या आहे, त्याची कप ते एकदम प्युअर कॉटन आहे, अजिबात गरमीचा प्रॉब्लेम होत नाही, कपड्याची वगैरे गॅरंटी आहे. त्याचप्रमाणे अल्पाईनमध्ये आहे, वन पीस आहे, कप्तान आहे, फ्रॉक आहे, फिडिंग नाईटी आहे, शॉर्ट नाईटी, स्लीवलेस नाईटी, हे सर्व आपलं कॉटनमध्ये आहे. आणि ॲक्च्युली रेंज पण म्हणजे व्यवस्थित आहे, अडीचशेपासून आहे आणि त्यामुळे सगळ्यांना परवडण्यासारखं आहे. तर प्रत्येक कोणी माझ्या माझ्या स्टॉलला व्हिजिट द्यावे.
शालन कांबळे.
आणि तुमच्याकडे काय आहे आता?
माझ्याकडे नाचणी पीठ आहे, घावन पीठ आहे, तांदळाचं पीठ आहे, मटकी आहे, मूग, चणे,
म्हणजे आज तर गावरान अं, मेज सगळं आहे तुमच्याकडे.
सगळं पदार्थ आहेत. हा आहे इंद्रायणी तांदूळ आहे.
हातसडीचे आपल्याला हे कितीला आहे?
हात सडीचे शंभर रुपये.
एक किलो शंभर रुपयाला. तर तुम्हाला जर तुम्हाला जर तांदळाचे किंवा गावचं सगळं म- हे जर हवे असेल ना, तुम्ही नक्की या ताईंच्या स्टॉलला भेट देऊ शकता.
शुगर फ्री.
इथे तुम्हाला तूर डाळ, चणा डाळ, मटकी, घेवडा सगळं, अगदी तांदळाचे विविध प्रकार सुद्धा मिळतील. अगदी पीठ जरी तुम्हाला हवं असेल तर नाचणीचं पीठ आहे, घावण्याचं पीठ आहे, कुरडया सुद्धा यांच्याकडे मिळतील.
कुरडे आहेत, कुरडे आहेत,
तर या कितीला आहे?
पापड आहेत. हे शंभर रुपयाला आहे.
ओके. आणि हे पापड हे कितीला आहेत पापड?
पापड पण शंभर रुपयाला आहे.
म्हणजे क- कोणते पापड आहेत?
ना हे ह्याचं तांदळाचं आहे,
तांदळाचे पापड. म्हणजे ह्याच्यात सगळ्या गावच्या ज्या वस्तू आहेत त्या तुम्हाला जर mumbai ठाण्यात हव्या असतील तर नक्कीच तुम्हाला तुमच्याकडे मिळतील.
गावचं गावचं
आणि हे काय?
ते घेवड्याची डाळ.
असं म्हणजे ह्याची भाजी केली जाते का?
हा, तुरीच्या आमटी आणि आमटी बनवायची.
ओके, नमस्कार. माझं नाव आहे ममता कांबळे. आपल्या ब्रँडचं नाव आहे सेवन के कॅन्डल्स. आपल्याकडे सगळ्या प्रकारच्या होममेड कॅन्डल्स मिळतात. आपण सुरुवात करूया होळीच्या कॅन्डल्सनी. आपल्याकडे थंडाई कॅन्डल आहे होळीसाठी. तसंच आपल्याकडे पान कॅन्डल आहे.
पान कॅन्डल आहेत. परत होळीच्या ज्या आपल्या कलर्सच्या बालड्या असतात, बालड्यांमध्ये पण आपण कॅन्डल्स केलेले आहेत. परत आपल्याकडे स्ट्रॉबेरी लाटे आहे, आपल्याकडे कॉफी लाटे आहे.
स्टार्टिंग प्राइस काय आहे ताई?
आपल्याकडे स्टार्टिंग प्राइस आहे तीस रुपयापासून. डेझी कॅन्डल्स आहेत आपल्याकडे, हे तीस रुपयापासून स्टार्टिंग आहे.
अच्छा,
त्याच्यानंतर आपल्याकडे लाडू मोदक आहेत, ते आपल्याकडे फॉर्टी रुपीजपासून स्टार्टिंग आहे.
वाव, फारच सुंदर आहे हे. काहीतरी वेगळं मला इथे दिसतंय बघा.
आणि आपल्याकडे काजू कतली आहे, ती पन्नास
अच्छा, म्हणजे स्वीट मधले कॅन्डल्स, मिठाईचे कॅन्डल्स.
कॅन्डल्स आहेत आपल्याकडे. परत आपल्याकडे आहेत वुडन्समध्ये पण बरीच व्हरायटी. एका जारमध्ये तुम्हाला तीन फ्रेग्रन्स मिळून जातात. हा रोज फ्रेग्रन्स आहे, सँडलवूड आहे, जॅगवार आहे, बरेच वेगवेगळे फ्रेग्रन्स आहेत. गिफ्टिंगसाठी वगैरे आहेत, तुम्हाला दोन फ्रेग्रन्समध्ये मिळून जातील. परत आपल्याकडे आईस्क्रीममध्ये आहेत व्हरायटीज. हॉट चॉकलेट आपल्याकडे आहे. परत पिओनीमध्ये पण आपल्याकडे आहेत कॅन्डल्स. परत टेडी बेअर कॅन्डल्स आहे, गिफ्ट करू शकता तुम्ही, स्वतः वापरू शकता. बबल कॅन्डल्स आहेत आपल्याकडे. बबलमध्ये आपल्याकडे लहानही आहेत, मोठ्याही आहेत. इव्हन आपल्याकडे हार्ट शेपमध्ये हवं असेल बबल कॅन्डल, तेही आहे.
ओके, म्हणजे कोणाला गिफ्ट करायचं असेल तर तो सुद्धा ऑप्शन आहे.
हो, ऑप्शन आहे आपल्याकडे. परत तुम्हाला मिक्स हवे सेंटेड डेकोरेशनसाठी वगैरे, तर तेही आपण देतो. परत आपल्याकडे शेल कॅन्डल आहे, हार्टमध्ये आपल्याकडे कॅन्डल आहे, ट्रीज आहेत आपल्याकडे, फ्लोरल आहेत आपल्याकडे. या प्रकारे आपल्याकडे आपल्याकडे वॅक्स सॅशेज आहेत, जे आपण कपाटात किंवा वॉशरूम किंवा गाडीतही तुम्ही लटकवू शकता. एक ते दोन महिना आरामात जातं. परत महिलांसाठी आपण महिला दिनासाठी आपण काढलेले बुके कॅन्डल किंवा आपण हा आपण स्वतःलाही गिफ्ट करू शकतोय.
काहीतरी युनिक आहे.
परत मिनी जार हवेत मेडिटेशनसाठी, मी टाइम आहे किंवा योगासनं करताना तुम्ही हे लावू शकता. हे तीन ते चार तास आरामात जातं. आपल्याकडे एवढ्या प्रकारच्या कॅन्डल्स आहेत होममेड.
असं एक एक प्लेट घेऊन हे सर्व असं शेवटपर्यंत हे तुम्ही करू शकता असं. तर ही साडी पूर्ण रेडी झाल्यावरती ही अशी दिसणार, ठीक आहे. आणि नॉर्मली जर हिला बघितलं तर सेमच कलरच दाखवते आणि पॅटर्न पण दाखवते, तर ही अशी दिसते. म्हणजे एका ह्याच्यामध्ये आपण दोन पॅटर्न बघितले आता.
प्राइस काय आहे?
हे जे आहे ना आपल्याकडे साईज प्रमाणे प्राइस आहे, टू हंड्रेड पासून फाय हंड्रेड पर्यंत. फाय हंड्रेड आपलं येतं फॉर्टी इंच येतं आणि टू हंड्रेडचं येतं ट्वेंटी सिक्स. एक मीडियम.
कलर्स भरपूर आहे.
हा कलर्स पण आहेत.
अजून अ, गुढीसाठी काय स्पेशल आहे?
गुढीसाठी स्पेशल आहे माझ्याकडे. आता गुढीला सजवलं मग स्वतः पण सजायचं म्हणून नऊवारी साडी,
रेडीमेड
रेडीमेड नऊवारी साडी
जर अ, तसा कपडा घेतला तर त्यासोबत मॅचिंग साडी
आपण मी त्याच्या मॅचिंग नऊवारी गुढी पण बनवून देत सेम. आणि ह्याची प्राइस आहे थ्री थाउजंड. हे पण मस्तानी पॅटर्न आहे.
कलर.
ह्याच्यामध्ये कलर्स आहेत अवेलेबल. आणि आम्ही एक नवीन घेऊन आलोय बनारसीमध्ये, जसं ब्राईड वगैरे घालतात आज त्यांच्यासाठी वगैरे हे असतं. आणि ह्याच्यामध्ये पण आपल्याकडे भरपूर कलर्स आहेत, सगळे डार्क कलर येणार, येलो, रेड, पिंक असं.
आणि हे आणलंय लहान मुलींसाठी,
पूर्ण फॅमिलीनीच गुढीपाडव्यासाठी रेडी व्हावं.
रेडी व्हायचं. <laughs> आणि हे एकदम म्हणजे लो असं जास्त हेवी नाही, मुलींना कॅरी करायला एकदम इझी आहे.
हा, माझं नाव लता महाजन. माझ्याकडे सगळं चिकनकारीमध्ये प्रोडक्ट आहे. शॉर्ट कुर्ती, लॉंग कुर्ती. आता उन्हाळा चालू आहे, समर चालू आहे, तर माझ्याकडे सगळं कॉटनचेच पीसेस मिळणार तुम्हाला. कलमकारीमध्ये पण माझ्याकडे मिळेल. हे पाहिजे वन पीसमध्ये पण आहे माझ्याकडे आणि प्युअर कलमकारीमध्ये पण वन पीस आहेत माझ्याकडे. कलमकारीमध्ये पण आपल्याकडे शॉर्ट कुर्ती मिळेल.
याची काय प्राइस होती ताई?
हे सिक्स हंड्रेड. ही प्युअर, हो, प्युअर कलमकारी.
प्युअर आणि कलर कलर
चिकनकारीमध्ये घेतले.
साईजेस कशा आहे?
सायझेस माझ्याकडे फाय एक्सेल पर्यंत मिळून जाईल तुम्हाला.
स्मॉल पासून फाय एक्सेल पर्यंत.
हां, फाय एक्सेल पर्यंत. आणि जर तुम्ही असं बघितले तर माझ्याकडे बुटीकची कुर्ती वगैरे पण आहे ऑफिस वेअरसाठी.
मला हा तू वन पीस दिसत छान आहे. ह्याची काय कॉलरचे?
ही ट्वेल्व फिफ्टी, ट्वेल्व फिफ्टी, साडेबाराशे. हा प्युअर कलमकारीमध्ये.
मस्त आहे. ह्याच्यात पॅटर्न वगैरे पण मिळतील सगळं, कलर मिळतील ना मला?
कलर मोस्टली जास्त करून असेच येतात याच्यामध्ये. हे अशा टाईपमध्ये कलर येतात, असे पॅटर्न येतात. हे बघा, हे असे आहेत सगळे. हे बघा, हे सगळे प्युअर कलम.
मस्त कॉलर पण आहे छान आणि समरसाठी तर अगदी बेस्टच आहे.
हो, प्रिंट पण वेगळी.
म्हणजे गरम सुद्धा होणार नाही या कपड्यामुळे.
हो, नाही. आणि त्याला घेरा वगैरे बघितला ना तुम्ही, हे बघा घेरा वगैरे एकदम परफेक्ट.
तर ऑफिस वेअरसाठी अगदी परफेक्ट ऑप्शन. आणि गरमी पण एवढी वाढली त्यामुळे प्रत्येक जण कॉटनच्या कपड्यांची खरेदी करण्याकडे बघतोय आणि तुमच्याकडे अगदी छान प्रकारचं मटेरियल सुद्धा आहे आणि प्राइस पण आहे.
हो हो, तेच. हा, म्हणजे ज्यांना घरासाठी पाहिजे त्यांच्यासाठी पण आहे, ऑफिस वेअरसाठी पण आहे. तुम्ही हो, किंवा एखादी छोटी मोठी पार्टी असेल त्याच्यात पण तुम्ही वेअर करू शकता.
ऑफिस वेअरसाठी तर अगदी बेस्टच आहे. बरोबर, अगदी शॉर्ट कुर्तीपासून ते लॉंग पर्यंत आणि अगदी वन पीस सुद्धा एकाच स्टॉल वरती तुम्हाला इथे मिळते.
कारण आता हो, कारण आता हो हो, कारण आता गरमी चालू झाली तर आपण कसं सिल्कचे वगैरे कपडे घालू शकत नाही. मग कॉटनमध्ये आपल्याला काहीतरी वेगळी व्हरायटी पाहिजे, वेगळं चांगलं पॅटर्न पाहिजे ना. हे पॅटर्न तुमच्यासाठी बेस्ट आहे, तुम्ही याच्यातनं चूज करू शकता.
अं, माझं नाव देसाई, देसाई आर्ट्स, कोल्हापूर. आम्ही इकडं आपल्या लोकांसाठी सगळे घेऊन आलेलो आहे. मातीचे प्रॉडक्ट्स आहेत, टेराकोटा, हां, टेराकोटा प्रॉडक्ट्स आहेत.
कोल्हापूरवरून आलाय? अच्छा,
सुंदर पेंटिंग केलं आहे, हँड पेंटिंग आहे, वारली पेंटिंग.
हे सगळं हाताने बनवलेलं आहे. या सगळ्या ज्या मला वस्तू दिसतात छोट्या छोट्या आहेत त्या.
हो, हँडमेड आहे. हे असं प्लांटर आहे बघा, हे छोटं प्लांट लावू शकता.
वाव, फारच छान आहे हे. तर तुम्हाला तुमच्या बाल्कनीमध्ये जर हे हवं असेल, कुर्ती हवी असेल तर हे बघा किती छान ऑप्शन आहे यांच्याकडे. कितीला आहे काका हे?
हे तीनशे पन्नास रुपयाला आहे.
ओके, म्हणजे ह्याची सगळ्यात कमी प्राइस आपल्याकडे कोणतं आहे?
हां, हे सत्तर रुपयाचं आहे.
कमी प्राइसचं प्रोडक्ट? शोपीस जर तुम्हाला ठेवायचं तर बघ, इथे तुम्हाला बरेचसे ऑप्शन दिसतील, वेगवेगळ्या आकारामध्ये सुद्धा आहेत आणि हे सगळं हाताने बनवलेलं आहे. इतकंच नाही, फक्त प्लांटरच नाही तर इथे बाप्पा सुद्धा मला दिसतोय. बघा इथे छोटासा बाप्पा आहे, वेगवेगळ्या पोज देऊन बसलेला आहे. कोणी पुस्तक वाचतंय तर कोणी लॅपटॉपवर काम करतंय. बघा ह्याची काय प्राइस आहे?
हा तीनशे रुपयाचा आहे.
वाव, फारच छान. हे शोपीसच आहे ना काका?
हां, शोपीस आहे, ते पूर्ण हँडमेड आहे, पेंटिंग केलं आहे.
जी वरती जी पेंटिंग आहे ती सगळी हातानेच तयार केली.
हां हो, आणि वॉशेबल आहे.
साधारण कितीपर्यंत प्राइस जाते त्याची?
हा साडेतीन हजार रुपयाचा सेट आहे.
नमस्ते, मी रेश्मा कुलकर्णी. माझ्या दुकानाचं नाव आहे नील फॅशन. माझ्याकडे ड्रेस मटेरियल्स आणि कुर्ती मटेरियल्स मिळतात. कुर्ती मटेरियल अडीच मीटरचे असतात, साडी पन्हा असतो. स्टार्टिंग कुर्तीमध्ये पाचशेपासून आहे. जयपूर कॉटन, काथा कॉटन पाचशेचे आहेत. कलमकारी साडेसहाशेला आहेत. अजरक, इकत, चिकन हे साडेसातशेचे आहेत. इकतमध्ये असे सिल्कवाले पण आहेत, मर्सडाईज सिल्कमध्ये हे तेराशेला भरपूर आहेत.
आणि याच्यात कलर्स ऑप्शन सुद्धा असतील ना?
साठ वेगवेगळे कलर्स डिझाईन्स आहेत त्याच्यामध्ये. एक्सपोर्ट क्वालिटी कॉटन पण आहे. हे थिक येतं जास्त. हे हजारचे अडीच मीटर आहेत. सिल्कमध्ये तेराशेला अडीच मीटर आहेत. नंतर इकतमध्ये, सिल्कमध्ये पण ड्रेसेस आहेत.
अच्छा, म्हणजे पूर्ण ड्रेस मटेरियल सेटच.
हे पूर्ण सेट आहे. हे फक्त टॉपसाठीचं कापड आहे आणि हे पूर्ण सेट आहे असं विथ दुपट्टा.
ओके, म्हणजे विथ दुपट्टा.
हे टॉपचं कापड आहे, त्याला बॉर्डर येते, कॉन्ट्रास्टमध्ये पॅन्ट येते, कॉन्ट्रास्टमध्ये त्याचा अडीच मीटरचा दुपट्टा येतो.
ओके, दुपट्टा येतो. वाव,
ड्रायक्लीनची गरज नाही, मेन स्पेशालिटी ती आहे.
ऑफिस वेअर साठी बेस्ट ऑप्शन आहे म्हणजे हा.
हो अगदी, म्हणजे ऑफिसमध्ये किंवा छोटं मोठं फंक्शन असेल तर साडी पूर्ण नेसायच्या ऐवजी हे चांगलं ऑप्शन आहे.
फंक्शन असेल तरी. हे कितीपर्यंत जातं?
हे बावीसशेला आहे आणि कॉटनमध्ये स्टार्टिंग आहे साडेसातशे पासून ड्रेसची.
हो,
कॉटनमध्ये असे डेली वेअरचे आहेत, हाकोबा चिकन आहेत, मल कॉटन आहेत, बांधणी आहे,
हे
हाकोबा चिकन आहे, मल.
हे कसं आहे मटेरियल किती?
हे साडेनऊशेला सेट आहे पूर्ण.
आणि ह्याच्यात बरेच ऑप्शन आहेत
हो, अजून पण कलर्स आहेत त्याच्यात.
कपड्यामध्ये तुम्हाला मटेरियल खरेदी करायचं असेल तर या ताईंचे स्टॉलला नक्की भेट द्या. तर इथे लाईट कलरचे वेगवेगळे पॅटर्न सुद्धा आहेत आणि डिझाईन सुद्धा वेगवेगळी आहे.
अजून भरपूर कलर्स आहेत त्याच्यात. मल कॉटन आहे उन्हाळ्यासाठी खास, पातळ तलम एकदम. वॅक्स बाटिक आहे. कलमकारीमध्ये भरपूर डिझाईन्स आहेत. नंतर इकत कॉटनमध्ये पण सेट्स आहेत. व्हरायटी एकदम भरपूर आहे. कॉटनमध्ये फुल व्हरायटी आहे.
नमस्कार, माझं नाव पूजा, माझ्या ब्रँडचं नाव पूजा कलेक्शन्स फ्रॉम कल्याण. आपल्याकडे बेसिकली सगळे कॉटनच्या व्हरायटीज आहेत, जसे की कॉटनचे वन पीसेस आहेत, ह्यांना स्लीव्ज आहेत, साईड पॉकेट, फ्रंट पॉकेट इक्कतमध्ये आहेत. ह्याच्यात पण कलर्स आणि सायझेस आहेत अप टू थ्री एक्सेल. इथे कलर्स लावलेले आहेत, तुम्ही बघू शकतात. खादी प्लस कलमकारी पण आहेत आपल्याकडे. वन पीसेसची भरपूर व्हरायटी आहे, जसं की हा वेगळा आहे दुसरा पॅटर्न, हा एक दुसरा पॅटर्न आहे साईड नॉटवाला. ह्याला पण साईड पॉकेट आहे, आतमध्ये स्लीव्ह सगळ्यांना मिळतील तुम्हाला.
ऑफिस वेअरसाठी best option आहे
Yes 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 best option आहे. येस, दुसरी गोष्ट
आणि समरचं पण होऊन जाईल असं, कारण कॉटनचं
हो, इक्कत हँडलूम आहे ते. त्याच्यानंतर हे पण आपल्याकडे कॉटसेट्स आहेत. कॉटसेट पण घालू शकतात किंवा ॲज अ वन पीस पण घालू शकतात तुम्ही. ह्याच्यामध्ये कलर्स पण आहेत. त्याच्यानंतर हा एक दुसरा कॉटसेट आहे, जसं सेलिब्रिटी लोक एअरपोर्ट लुक करतात तो वाला कॉटसेट आहे हा पण. त्याच्यानंतर तो डेनिमचा कॉटसेट आहे एक आपल्याकडे. Then डेनिमचा वन पीस आहे आपल्याकडे. त्याच्यानंतर आपल्याकडे ना ए लाईन मध्ये कलम
हा पण कॉर्ड सेट आहे. हा मागे लावलाय ना तो पण कॉर्ड सेट.
ए लाईन मध्ये कलमकारीमध्ये कुर्तीज आहेत आपल्याकडे अप टू थ्री एक्सेल पर्यंत सायझेस, बोथ साइड पॉकेट्स.
Price काय आहे आपल्याकडे स्टार्टिंग?
हे स्टार्टिंग प्राइस आपल्याकडे फाईव्ह हंड्रेड पासून आहे, टिल ट्वेंटी टू हंड्रेड पर्यंत सगळे तुम्हाला मिळतील. ठीक आहे, जसे एक ना अनेक व्हरायटीज आहेत आपल्याकडे. नक्की स्टॉलला व्हिजिट द्या. Stall number D seven. Thank you.